सेना केसरीचा
मी कुस्ती निवेदक बाबाजी निम्हण 2008 सालापासून कुस्तीचं निवेदन करतो आणि त्यामुळं मी स्वतः एक नामांकित पैलवान, महाराष्ट्राला 3 वेळा लढलेलो. मी महाराष्ट्र पातळीवरती मी पदकं मिळवलेली आहेत आणि त्यामुळं मला कुस्तीची पूर्ण माहिती होती आणि मग बोलण्याची कला या ठिकाणी अवगतच निर्माण झाली आणि हळूहळू प्रगती होत गेली, अभ्यास करत गेलो. कुस्तीचं जे वाङ्मय आहे, कुस्तीचं जे साहित्य आहे त्याचा अभ्यास केला. कुस्ती कशी रंगली पाहिजे, उठावदार कसा कार्यक्रम झाला पाहिजे. शेवटी ही लढत असते, दोन मल्लांची झुंज असते आणि ती रंगत झाली पाहिजे. तिथं थंड चालत नाही किंवा शांततेने चालत नाही. जसं क्रिकेटला कॉमेंट्री आल्यामुळं क्रिकेट जगामध्ये पोचलं गेलं आणि प्रेक्षक वर्ग आणि सगळे लोक क्रिकेटच्या मागे फक्त कॉमेंट्रीमुळे लागले, तसंच कॉमेंट्रीमुळं कुस्तीची मैदानं वाढली, कुस्तीच्या स्पर्धा वाढल्या, पैलवान वाढू लागले. हे निवेदनाचं कुस्तीतलं महत्त्वाचं आहे. कोणत्या गावचा पैलवान आहे, कोणत्या तालमीत सराव करतो, त्यांना डाव कोणता केलेला आहे, हे सर्व आम्हाला कल्पना असल्यामुळे आम्ही ते अतिशय उठावदारपणे पब्लिकला सांगत असतो. त्यामुळं तमाम कुस्ती शौकीन खिळून राहतो. कोणाला ते लोकांना काहीतरी संदेश मिळत असतो, कारण शेवटी कुस्ती स्पर्धा मैदान काही ना काहीतरी देत असतं. माणसातला माणूस शोधतं मैदान. क्रांतिकारी विचाराची शिदोरी मिळते, ती मैदानातून मिळते आणि लोक नजर कुस्तीकडे असते पण कान मात्र निवेदनाकडे असतात. अशा अनेक निवेदक महाराष्ट्रात आहेत. चांगल्या प्रकारचं निवेदन करून कुस्तीला वाढवण्याचा सातत्याने प्रामाणिक प्रयत्न आम्ही करत आहोत.
काही डायलॉग आहे तुम्हाला?
कुस्तीच्या आता परत आपण डायलॉग घेतो असतो. लढो दिलो जान से, जीत हासिल करो शान से, मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. बुलंद हौसला पाहिजे, त्याचीच कुस्ती. वनी तो चेत बाबारेचे चविताची चेत तो केल्याने होत आहे, आधी केलेच पाहिजे. कोण पुशा शक्ताला रुगीशे बलाढ दिशे, कळा नाही कांती नाही, शक्ती बुद्धी दरावली, दास म्हणे आयुष्य करा सदा.